Ganpati Bappa Morya. संपूर्ण महाराष्ट्राचाच नव्हे तर संपूर्ण भारताचा सर्वांचा आवडीचा आणि आनंदामध्ये साजरा करणारा सण म्हणजेच आपला गणेश उत्सव. भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल चतुर्थीला हा सण खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. असं मानलं जातं की याच दिवशी भगवान गणेशाचा जन्म झाला आहे आणि म्हणून या दिवशी गणेश उत्सव किंवा विनायक चतुर्थी, गणेश चतुर्थी असं म्हटलं जातं. लोकमान्य टिळकांनी 1894 साली सर्व भारतीयांना एकत्र आणण्यासाठी, त्यांच्या विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना केली. भारतीय स्वातंत्र्य लढ्याबाबत लोकमान्य टिळकांनी सर्व भारतीयांना एकत्र आणण्यासाठी, त्यावरती लढा करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि सार्वजनिक गणेश उत्सव यांचा वापर करून सर्व भारतीयांना एकत्र आणून आपण कशा पद्धतीत लढू शकतो यासाठी गणेश उत्सवाचा व्यासपीठाचा वापर केला. संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सव साजरा होतोच, पण कोकणामध्ये अति उत्साहामध्ये हा सण साजरा होतो. आणि आज आम्ही ठाणे जिल्ह्यामधील शहापूर तालुक्यामधील साडगाव गावामध्ये तिवरे कुटुंबांनी असंच सर्व एकत्र येऊन दरवर्षी एकत्र येऊन मोठ्या उत्साहात आनंदामध्ये आम्ही हा सण साजरा करतो. आणि यावर्षी आम्ही एक प्रतिकृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. ती कोणती प्रतिकृती आहे याबाबत तुम्ही आवर्जून येऊन दर्शन घ्या गणपती बाप्पाचं आणि व्हिडिओ पाहून तुम्ही त्यामध्ये कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही पॉईंट्स असतील ते पॉईंट्स तुम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच कमेंट करा. तर चला आता आपण जाऊयात आपण मुख्य जी प्रतिकृती बनवली आहे ती प्रतिकृती बघण्यासाठी.
मोहक सुंदर रूप मनोहर, गजमुखधारी त्राता तू लंबोदर.
मोहक सुंदर रूप मनोहर, गजमुखधारी त्राता तू लंबोदर. लोभस निर्मळ भाव निरंतर, रुधिरातून वाहतो मायेचा पाझर.
लोभस निर्मळ भाव निरंतर, रुधिरातून वाहतो मायेचा पाझर.
सृष्टीचा तू पालनदाता, सृष्टीचा तू पालनदाता, दुःख विदारक सुखमय उत्तर, वंदितो तुझ मी नमो गणराया, चरणी तुझिया माझी काया, वंदितो तुझ मी नमो गणराया, चरणी तुझिया माझी काया. नमो गणराया, नमो गणराया.